तर आम्ही आलो इथं नाशिकला आमच्या लग्न घरी. तर तिथं चालू होता आज संगीतचा कार्यक्रम आणि संगीतच्या आधी सगळ्यांना जेवण वगैरे करायचे होते, कारण संगीतचा कार्यक्रमाला खूप वेळ लागून जातो. मग आम्ही सगळ्यांनी पहिले जेवण वगैरे करून घेतले आणि इथं बघू शकता छान असं स्वयंपाकाचं नियोजन केलेलं आहे. आणि राईस आणि छोले भटुरे, बर्फी, पापडी असं सगळ्या प्रकारच्या मस्त डिश होत्या. आणि आम्ही इथं जेवण वगैरे करून आम्हाला मग कार्यक्रमाला लवकरच सुरुवात करायची होती, कारण कार्यक्रम म्हणता म्हणता बराच वेळ होऊन जातो. प्रत्येकाच्या एक हाऊस मौस असती, तर सगळे छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना डान्स करायचे होते. तर इथं थोडे थोडे करून सगळेजण जेवायला आधी बसलेले आणि पोरांसाठी मी पण. तर अजून हळदीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे, तर लग्नाचा येणार आहे. आणि मिस्टर व्हिडिओ काढत होते आणि आईन त्या पण जेवायला बसल्या होत्या. तर मग सगळ्यांची व्हिडिओ मिस्टरांना काढायला लावली होती मी.
ओके.
तर झाली आहे संगीतच्या कार्यक्रमाला सुरुवात आणि आता आमच्या भक्तीपासून सुरुवात चालू झालेली आहे. स्टेज समोर काय कोणी नव्हतं, त्यामुळे ती डान्स करत होती, नाही तर तिला खूप म्हणजे लय लाजते ती. तर तिला डान्स करायला लय आवडतं. बघा कशी अशी मस्त गाण्यावर डान्स करून राहिली. आणि आम्ही सर्वजण तिकडे बसलेलो होतो, तिची मजा बघत होतो आणि गपचीत गपचीत तिची व्हिडिओ काढत होतो. तर बघा व्हिडिओचे गाणे काही मला टाकता येणार नाही, पण व्हिडिओ. तर आता झाली आहे नवरीबाईची एंट्री, म्हणजे आमच्या नंदाची एंट्री. आणि आमच्या नंदाला विचारताय का तुम तुला स्पेशल कोणासोबत नाचायचं आहे, तर आमच्या नंदबाई बोलल्या का माझी लाडकी आजी. तर आजीबाई आल्या त्या नाचायला, डान्स करायला. तर त्यांच्या वडिलांची मम्मी ह्या आई, आणि खूप आईचा स्वभाव पण खूप छान आहे, खूप जीव लावते सगळ्यांना. आणि नातीचं लग्न आहे त्याच्यामुळे खूप आनंद आहे. तर ह्या आहे आमच्या छोट्या नणंदबाई, आमच्या छोट्या सासऱ्यांची मुलगी. चार सासरे येते, त्याच्यापैकी दोन नंबरच्या सासऱ्यांच्या आता मुलीचं लग्न आहे. आणि ह्या ज्या नाचते आहे परी दिदी, तर ह्या आहे चार नंबरच्या सासऱ्यांची मुलगी. तर यांना तर काही डान्स शिकवायची गरज पण नाही आहे, खूप अशा मस्त डान्स करत्या. फक्त गाणं कोणतंही ऐकलं, कानावर पडलं की लगेच स्टेप स्टेप तयार, इतक्या भारी डान्स करते या. त्या आता जर गाणं तुम्हाला ऐकवलं असतं ना तर तुम्हाला पण खूप छान वाटलं असतं, पण ते कॉपीराईट येतं त्यामुळं मी त्याच्यामध्ये गाणे नाही घेऊ शकले, नाही तर माझ्या व्हिडिओला परत कॉपीराईट यायचं. आणि त्यामुळं फक्त तुम्ही त्यांचे स्टेप वगैरे बघा आणि डान्सचा एन्जॉय घेऊ शकता.
तर हे आहे आमच्या परिदिदीचे छोटा भाऊ. तर त्यांनी पण खूपच असा छान डान्स केला आहे. त्यांच्या वयाच्या मानाने त्यांना बरोबर तो डान्स सूट झाला आणि खूप ॲक्शन वगैरे करून ते करत होते आणि त्यांचं गाणं पण खूप छान होतं. तर बघा कसे जे पॉईंट आले ते बोलायचं आणि लगेच डान्सला सुरुवात करायची. आणि समोर त्यांची छोटी बहीण, मोठी बहीण बसलेली होती आणि त्या त्या त्यांना थोडे स्टेप दाखवत होत्या करून, तर त्याप्रमाणे ते करत होते. तर अशा प्रकारचा आमचा संगीतचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आणि सुंदर अशा तर त्यांना असा गॉगल लावून दिला ना, आता अजून हिरोसारखा डान्स करून राहिले ते. तर लग्न आता कार्य आले का असे लग्नाचे डान्स वगैरे बघायला खूप छान वाटतं आणि काहीतरी एक आठवणी राहतात, त्यामुळं हे व्हिडिओ शूट करणं गरजेचंच असतं. आणि सगळीकडे असं आनंदाचं वातावरण असतं, पण ज्या टायमाला बिदाई होती तेव्हा खूपच त्रास होतो सगळ्यांना, इमोशनल.
तर आता आले मी डान्स करायला आणि जेवढ्या व्हिडिओ मोबाईलमध्ये काढल्या मी तेवढ्याच टाकलेला आहे व्हिडिओ. तो काही व्हिडिओ नाही, त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवल. दोन व्हिडिओ बनवणार आहे मी डान्सचे, कारण व्हिडिओ खूप मोठे होऊन जाईल. आणि मी केला होता बडी मुश्किल बाबा बडी मुश्किल गोरे गोरे गालो पे काला काला तिल या गाण्यावर मी डान्स केला होता. तर मी पण थोडीशी म्हणजे लाजतच होते, पण मग सगळ्यांचं म्हण म्हणणं होतं की तू पण डान्स कर. मग मी प्रॅक्टिस पण नव्हती केली, डायरेक्ट स्टेजवर जाऊन तिथं थोडंसं डान्स केला होता. तर कसं वाटतं नक्कीच मला सांगा. आणि डान्स करायला काही वय नाही लागत, आपली फक्त कला राहते आणि आपल्याला डेअरिंग पाहिजे. तर हे दोघांनी पण खूप छान डान्स केला, वयाचं इथं काही बंधन. आणि ह्या आहे नवरीच्या बहिणी. तर नवरीच्या बहिणींनी पण खूप छान छान असे डान्स केलेले. तर विवाह पिक्चरमधलं सॉन्ग लागलेलं होतं, ओ जी जी क्या कह के उनको बुलाएंगे दुल्हा बन के जो आएंगे, त्या गाण्यावर यांचा डान्स चालू होता. तर इतका सुंदर असा मस्त डान्स सादर केला शिवानी दिदी आणि छकुली दिदी त्यांनी. तर त्यांचे ड्रेस वगैरे पण खूपच छान होते आणि खूप म्हणजे त्या पहिल्यापासून नाशिक शहरात राहतात, त्यामुळं सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. आणि ही आहे नवरीची छोटी बहीण त्या साईडची. तर या दोघींची जोडी तर खूपच भारी आहे आणि डान्स पण खूप भारी करत्या. तर आणि एक तर डिझायनर आहे, काळ्या ड्रेसवाली जी आहे ती डिझायनर आहे आणि ती त्या साईडची जी आहे साक्षी दिदी त्या आहे डॉक्टर. तर त्यांच्या आणि आमच्या ज्या नवरीबाई आहे त्या आहे वकील. म्हणजे आमच्या घरामध्ये सगळ्या मुली शिक्षण झालं आहे आणि खूपच छान त्यांनी त्यांच्या करिअर केलेलं आहे.
तर मुली शिकली तर मुलगी शिकली तर प्रगती झाली, अशा काही गोष्टी असतात. तर आमच्या सगळ्या दिदीं त्या हुशारच आहे आणि आमच्या पण भक्तीला आम्हाला शिकवायची इच्छा आहे. आणि बघा, अशा प्रकारचा संगीतचा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही म्हणाल का फक्त बोलतेच आहे आणि गाण्याचा काही आवाज पण येत नाही, पण काही करू शकत नाही मी त्याला, कारण कोऑपरेट खूपच येतं, त्यामुळं मी ते बोलणं मीट केलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला सांगा. नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू परत. Bye bye.